जाग होय. अरे मग ते काय शोरूम वाला आहे? हा बर लाव. ते सांगताय बघा, बसमध्ये जागा दिली. अरे पण राजा म्हणावं, तू बसमध्ये एका महिलेला जागा दिली, पण या महाराष्ट्राच्या साडेबारा कोटी जनतेसाठी किंवा त्या महिलांसाठी आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी बसच फुकट केली ना. आणि काय सांगते जागा दिली. काय बोलावं, किती बोलावं, कसं बोलावं, थोडं ते माझ्यावर टीका करत होती, बाई बाई बाई. तू जेवढी यंत्रणा खासदार झाल्यावर घेऊन फिरला ना, हा धनंजय सावंत तेवढी तर मोकळ्यात घेऊन हिंडतो. कारण तुझं तिकीट ज्यावेळेस सावंत साहेबांनी मागच्या वेळेस घेतलं याचा साक्षीदार तू सुद्धा आहे. त्यावेळेस ते पक्षप्रमुख माझं नाव घेऊन म्हणले होते, तानाजीराव धनंजय.